परमेश्वराने आपल्या भारतीय लोकांना इतकं रेखीव केलेलं आहे की बघितल्यानंतर मन प्रसन्नच होतं. असंच कायम रेखीव राहा, म्हणजे मन नेहमी प्रसन्न राहील आणि आयुष्यात आनंद होईल. सा रे ग. ग म्हणजे गर्व नको, अभिमान जरूर बाळगा. अभिमान माणसाला असायलाच हवा, सेल्फ रिस्पेक्ट असायलाच हवा. तंत्रज्ञानाने असं सांगितलंय की सहा डॉक्टर्स आहेत, त्याच्यातला पहिला डॉक्टर आहे सनलाईट, दुसरा डॉक्टर आहे रेस्ट, त्यानंतर आहे डाएट, चौथा डॉक्टर आहे एक्झरसाइज, पाचवा डॉक्टर आहे सेल्फ रिस्पेक्ट आणि सहावा डॉक्टर आहे फ्रेंड्स, मैत्र, मैत्री. हे सगळे डॉक्टर जर असतील तर तुमचं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगलं राहणार आहे. पण स्वाभिमान असावा, सेल्फ रिस्पेक्ट असावा, पण गर्व नको. गर्वाचं घर खाली व्हायला वेळ लागणार नाही. सा रे ग म. म म्हणजे मन निर्मळ पाहिजे. हा सगळा खेळ जो आहे ना, माणसाच्या आनंदाचा सगळा खेळ जो आहे ना, त्याकरता किती सुखसुविधा अवेलेबल आहेत यावर नाही आहे, तर तो तुमच्या माझ्या मनावर अवलंबून आहे. आमचं मन किती प्रसन्न आहे यावर अवलंबून आहे. म्हणून तर समर्थ रामदासांनी दोनशे पाच मनाचे श्लोक लिहिले. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे, जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे. भगवद्गीतेमध्ये सुद्धा महत्वाचा श्लोक आहे. भगवद्गीतेमधला एक श्लोक सांगतो, प्रसादे सब दुःखानाम हानिरस्योपजायते, प्रसन्न चेतसो ह्यासु बुद्धी पर्यवतिष्ठते. म्हणजे ज्या वेळेस चित्त प्रसन्न आहे त्यावेळेस तुमची बुद्धी अत्युच्च पातळीवर असते. त्यामुळे लहानपणी आमच्या आईनी पाठ करून घेतलेलं अथर्व शीर्ष आजही पाठ आहे. कारण काय, त्यावेळेस आमच्या डोक्यामध्ये कुठल्याही चिंता नव्हत्या, काळजी नव्हती, चित्त प्रसन्न होतं. म्हणून कायम चित्त प्रसन्न जर ठेवलं तर तुम्हाला आनंदी राहता येणार आहे आणि बुद्धी अत्युच्च पातळीवर राहणार आहे. हे सगळं करत असताना तुम्हाला मात्र क्षणोक्षणी क्रोधावर नियंत्रण मिळवणं अत्यंत आवश्यक आहे. क्रोधात भवति संमोहा, संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. प्रत्येकाने प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षणी क्रोधावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. कित्येक वाईट गोष्टी घडतात, कित्येक नाती तुटतात, त्याला कारण फक्त क्षणिक क्रोध आहे. म्हणून या क्रोधावर मात्र जरूर नियंत्रण हे मिळवलं पाहिजे. आपण मनाविषयी बोललो, मन निर्मळ असलं पाहिजे. सा रे ग म प, परमेश्वराचं चिंतन जरूर पाहिजे.
तो जो सर्वव्यापी परमेश्वर आहे ना, तोच तुम्हाला आणि मला सद्बुद्धी देतो, तुम्हाला आणि मला आनंदी ठेवतो, तुमची आणि माझी काळजी घेणारा तो परमेश्वर आहे. त्या परमेश्वराचं चिंतन, नामस्मरण नेहमी करत राहिलं पाहिजे. सा रे ग म प ध, ध म्हणजे धन. पैशाशिवाय काय खरं नाही. सिनियर सिटीजन्स असतील तर त्यांना माझी विनंती आहे, रिटायरमेंटचे जमा झालेले पैसे आपल्या आपल्या जवळ ठेवा, मुलांना वाटून मोकळे होऊ नका. आणि ते तुम्हाला व्यवस्थित ठेवायचे असतील तर आपली पतसंस्था आहे, त्या पतसंस्थेमध्ये फिक्स डिपॉझिटच्या रूपाने ठेवा. धन अत्यंत आवश्यक आहे, त्याच्यामुळे तुमचं आयुष्य आनंदी राहण्याकरता धनाची काळजी घ्या. सा रे ग म प ध नी, नी म्हणजे नीट नेटकेपणा. वय झालं म्हणून गबाळच राहिलं पाहिजे बिलकुल नाही. शेवटच्या क्षणापर्यंत टापटीप राहावं, नीट नेटकं राहावं. एक पक्क लक्षात घ्या की कोणालाच तुम्ही अस्ताव्यस्त असलेले आवडत नाही. मी आत्ता व्यंकटेशजी येताना म्हणत होतो, व्यंकटेशजींसोबत गप्पा करत होतो की प्रभू रामचंद्राने भरताला राज्यकारभार कसा चालवावा हे सांगत असताना राम भरताला म्हणतोय की प्रजेसमोर जाताना टापटीप कपडे, व्यवस्थित कपडे घालून योग्य वस्त्र परिधान करूनच प्रजेसमोर गेलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे, आपले लाडके पंतप्रधान किंवा आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री योग्य प्रकारचे कपडे घालूनच जनतेसमोर येतात. काही वर्षांपूर्वी एक मुख्यमंत्री भारतातले, नाव सांगायलाही हरकत नाही म्हणा, दिल्लीचे मुख्यमंत्री गबाळे कपडे घालून यायचे. लोकांना आवडत नाही असं कोणाचंच. आपण टापटीप राहिलं पाहिजे, हे अत्यंत आवश्यक आहे. नीटनेटकेपणा आवश्यक आहे. आणि तुमचं आयुष्य संगीतासारखं सुमधुर करायचं असेल तर सप्तस्वरांमधला शेवटचा स्वर आहे सा. सा म्हणजे सामंजस्य. घराघरांमध्ये, संघटनेमध्ये, राजकारणामध्ये, विद्यालयांमध्ये, व्यवसायामध्ये प्रत्येकाने सामंजस्य जरूर ठेवलं पाहिजे. पती आणि पत्नीच्या नात्यामध्ये किंवा मुलगा मुलगा आणि वडील या सगळ्यांच्या नातेसंबंधांमध्ये सामंजस्य आवश्यक आहे. मला असं वाटतं तुम्हाला मला कोणाला गाता येत नसेल चालेल, संगीत ऐकायची फारशी आवड नसली तरीही चालेल, पण हे सप्तस्वर मात्र प्रत्येकाने मनामध्ये रुजवून ठेवले पाहिजे.
बंधू भगिनींनो, घरासारखे घर असावे, घरासारखे घर असावे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती गाणी. त्या शब्दांना अर्थ असावा, त्या शब्दांना अर्थ असावा, नकोत नुसती वाणी. सूर जुळावे परस्परांचे, नकोत नुसती गाणी. त्या अर्थाला त्या अर्थाला अर्थ असावा, नकोत नुसती नाणी. अश्रुतूनही प्रीत झरावी, अश्रुतूनही प्रीत झरावी, नकोत नुसते पाणी. या घरट्यातून पिल्लू उडावे, या घरट्यातून पिल्लू उडावे, दिव्य घेऊनी शक्ती, आकांक्षांचे पंख असावे, उंबरठ्यावर भक्ती, उंबरठ्यावर भक्ती. आकाशात कितीही उंच गरुड भरारी जरी घेतली ना, जसं पिलाचं लक्ष, पक्षाचं लक्ष आपल्या पिलांकडे असतं घरट्यामध्ये असलेल्या, तसं आकाशात कितीही उंच भरारी घेतली तरीही आमच्या घराकडे मात्र आम्ही जरूर लक्ष दिलं पाहिजे. बंधू भगिनींनो, मला असं वाटतं की मला जो वेळ दिला होता त्याप्रमाणे मी चोपन्न मिनिटामध्ये मला नात्यांविषयी जे काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी इथे सांगायचा प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं आयोजकांनी मला नातीगोती हा जो विषय दिला तर केवळ तुमचं तासभर मनोरंजन करण्याकरता नव्हे, उद्या किंवा येणाऱ्या रविवारी सकाळी पहिला चहा घेताना विस्मरणात गेलेल्या एखाद्या नातेवाईकाला किंवा मित्राला फोन करा आणि तुम्हाला त्याची आठवण येते याची त्याला आठवण करून द्या, म्हणजे या व्याख्यानमालेचं सार्थक झालं असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद.
असं आम्हाला वाटतं. खूप सर्वांना म्हणजे भावलं आहे तुमचं बोलणं. ठीक आहे. मी आजचे प्रमुख पाहुणे आदरणीय डॉक्टर विनयजी सर यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपण.
लोककल्याण नागरी सहकारी पतसंस्था पूर्णा यांनी आयोजित केलेल्या श्यामाप्रसाद मुखर्जी व्याख्यानमालेचं आज हे दुसरं दुसरं पुष्प आहे. कुटुंबाविषयी, कुटुंबाचे प संबंधांविषयी आज आज हे व्याख्यान होणार होतं, म्हणून मी सुद्धा माझ्या कुटुंबांना घेऊन आलो. आणि आजच्या प्रमुख व्यक्ती वक्त्यांनी इतकं छान आजच्या कुटुंबाविषयी स सगळं सांगितलेलं आहे. खरं म्हणजे दशकोनदशक जसं जसं आधी जसं कुटुंब मोठं होतं, सगळे भाऊ सगळे एकत्र राहायचे, मग काही दिवसांनी वेगळे व्हायला लागलेत आणि आता तर मुलं सुद्धा आईवडिलांपासून वेगळे राहत आहेत. आणि आता असं वाटतं की पुढं तर फक्त एकटेच राहायचं असं दिसतंय, म्हणजे इतकं हळूहळू कमी कमी होतं.
आणि याचं मुख्य कारण म्हणजे मला असं वाटतं की हे इंटरनेट, मोबाईल ह्या याच्यामुळेच मला वाटतं सगळ्यांना असं कुटुंबाची गरज वाटत नाही आहे. सगळंच त्यांना त्या मोबाईलमध्ये किंवा टी व्हीसमोर सगळं भागते असं वाटतं. पण आजचे वक्तव्य वक्ते जे आहेत त्यांनी खूपच लंके साहेबांनी खूप छान विस्तृतपणे आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे की का गरजेचं आहे. मला वाटतं एकत्र राहणं किंवा कुटुंबाविषयी प्रेम असणं, कुट कुटुंबामध्ये राहणं हे थोडंसं सजीवतेचं लक्षण आहे आणि एक प्रकारचं इंटेलिजन्स त्याच्यामध्ये दिसतो असं मला वाटतं. जितकं तुमचं बौद्धांक चांगलं असतं जितके, कारण की मग एकच एक एकटंच राहायचं एकत्र तर मग त्याला काही सजीव म्हणता येणार नाही. तरीसुद्धा प्रत्येकाने सरांनी सांगितल्याप्रमाणे प्रयत्न केले पाहिजेत एकत्रित राहण्यासाठी. आणि जो कुटुंब एकत्र राहणं नाही तर प्रत्येकांविषयी एकमेकांविषयी प्रेम, आपुलकीसुद्धा असणं तेवढंच गरजेचं आहे. मला असं वाटतं मला इथं प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, तुमच्या पतसंस्थेच्या प्रत्येक आम्ही त्यांचे मी आभा आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो इथं. Thank you.